नमस्कार, जय हिंद सर्वांना. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ जो आहे आपण सिनपेनबद्दल माहिती घेणार आहोत. आता आपल्या जो काही विद्यार्थी आहेत त्यांना काय कुणाला शिन पेन होतो, कुणाला अँकल पेन होतो, तर याच्याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. तुम्हाला काय त्रास आहे? तुम्हाला शिन पेन होतो? बरं, ठीक आहे. तुमचं काय त्रास आहे तुम्हाला?
कंपल्सरी रस्त्यावर पण इथं शिन पेन होतं.
रस्त्यावर पण इथं प्रॉब्लेम. बरं, तुम्हाला सर आणखी काय?
इथं गुडघ्याचं पूर्ण वाट पूर्ण.
कटकट वगैरे वाटी करते, बरोबर आहे. बरं, ठीक आहे. तर मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा आपण हे शिन पेन किंवा अँकल पेन किंवा गुडघा कटकट होणं याच्या पाठीमागचे जे कारण आहेत अगोदर ते समजावून घेऊ. लक्षात घ्या. आता जर लक्षात घ्या, आता हे जे कारण आहेत ह्या एक कारण आपण चार भागामध्ये डिवाइड करू. लक्षात घ्या, जेव्हा भरती येते तेव्हा मुलं काय करतात, अचानक रनिंग सुरू करतात. प्रॉपर स्ट्रेचिंग नाही, वॉकिंग नाही, जॉगिंग नाही किंवा लॉंग रन नाही, काहीच नाही, डायरेक्ट स्पीड वाढवतात. आणि हे स्पीड वाढल्यामुळं काय शिन पेन लवकर निघतो किंवा उद्भवतो, समजतंय का? दुसरं कारण काय आहे, रनिंग झाल्यानंतर किंवा वर्कआउट झाल्यानंतर प्रॉपर स्ट्रेचिंग, होल्डिंग आणि लुजनिंग होत नाही, त्याच्यामुळं काय शिन पेन उद्भवतो. नसा जे आहेत तुमच्या रिलॅक्स होत नाही, या गोष्टीमुळे एक शिन पेन उद्भवतो. तिसरी गोष्ट आहे, भरपूर विद्यार्थ्यांना काय आता पावसाचं वातावरण आहे, बहुतेक ग्राउंडवर चिखल असल्यामुळं मुले काय करतात, डांबरी रस्ता असेल, सिमेंटचा रस्ता असेल, याच्यावर पळायचा प्रयत्न करतात. लक्षात घ्या. आता ह्याच्यावर पळत असताना काय शूज वगैरे चांगल्या क्वालिटीचं नसते, पाय वगैरे जोरात आपटतात, त्याच्यामुळे अँकल पेन उद्भवतो, शिन पेन उद्भवतो. हे तिसरं कारण झालं, बरोबर आहे. चौथं कारण, आता गुडघा जे कटकट करते त्याच्यामध्ये काय गुडघ्याचं तुमचं झिंक असेल, कॅल्शियम असेल किंवा एखादं ऑइल असेल तुमचं गुडघ्याचं, ते कमी झाल्यामुळं काय ते हे कटकट वगैरे करणं किंवा गुडघा त्रास करणं हे उद्भवतंय, समजतंय का? आता ह्याच्यावर समस्या जाणून घेऊ आपण. लक्षात घ्या, सर्वात पहिल्यांदा तुम्हाला शिन पेन, आता जे पहिलं कारण सांगितलं होतं मी की तुम्ही रनिंग अचानक वाढवता, तर रनिंग करत असताना सुरुवातीला काय करा, तुम्ही झोपेतून सकाळी उठून आलेला असता, बहुतेक मुलं काय सकाळी वर्कआउट करतात, बरोबर आहे? अरे बरोबर आहे का? हा? तर सकाळी वर्कआउट केल्यानंतर तुम्ही फ्रेश व्हा, सकाळी ग्राउंडवर या, एक दोन राऊंड तुम्ही वॉकिंग करा, नंतर एकदम छोट्या पंजाना, बिलकुल एकदम छोट्या पंजानं काय करा, तुम्ही रनिंग करा. रनिंग किती करा, 400 मीटर, 600 मीटर, 800 मीटर, दोनच राऊंड मारा, जास्त मारू नका. नंतर तुम्ही काय करा, बॉडीला रिलॅक्स करा. रिलॅक्स करा म्हणजे काय, स्ट्रेचिंग आणि होल्डिंग करा, ऑटोमॅटिक तुमची जे बॉडी आहे ती रिलॅक्स होईल, समजते का? नंतर जे तुमचा आठवड्याचा जे शेड्यूल ठरवलं आहे, 45 मिनिट रनिंग असेल, स्टेपिंग घ्यायचं असेल, शूट असतील किंवा तुम्हाला टायमिंग काढायचं असेल, तर हा तुम्ही प्रॉपर वर्कआउट करा, समजतंय का? आता हा वर्कआउट झाल्यानंतर तुम्ही काय करता, एबीसी वर्कआउट करता, बरोबर आहे. एबीसी वर्कआउट झाल्यानंतर तुम्ही काय करता, परत स्ट्रेचिंग, होल्डिंग किंवा ॲबडॉमिनल हे तीन वर्कआउट करता, बरोबर आहे ना? किंवा स्क्वॉटिंग मारणं, बरोबर आहे. एबीसी झाल्यानंतर काय करता तुम्ही, जास्त करून स्क्वॉटिंग आणि ॲबडॉमिनल मारता, बरोबर आहे. तुमचं पोट आणि हे पाठीमागचा भाग मजबूत होण्यासाठी. हे झाल्यानंतर प्रॉपर तुम्ही लुजनिंग करून घरी जायचं, समजतंय का? ह्याच्यामुळे तुम्हाला शिन पेन वाचू शकतो. दुसरी गोष्ट, जे हार्ड मटेरियल आहे, जसं ग्राउंड असेल, हार्ड ग्राउंड असेल किंवा डांबरी रस्ता असेल, सिमेंट रस्ता असेल, ह्याच्यावर रनिंग करायचं टाळा. त्याच्यामुळे शिन पेन काय तुमचा टाळू शकतो. तिसरं गोष्ट आहे, तुम्हाला पर्यायच नाही डांबरी रस्ता, सिमेंट रस्ता याच्याशिवाय, तर तुम्ही प्रॉपर चांगल्या क्वालिटी शूज वापरा. तुम्ही मार्केटमध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात फर्स्ट ते काय फर्स्ट कॉपीचे शूज वगैरे भेटत आहेत. आता पोलीस भरतीच्या मुलाकडे एवढे तरी काही पैसे नसतात की 40 आणि 50 हजार रुपयाचे शूज घ्यायचे. 2-3 हजार, 4 हजारपर्यंत शूज घ्या तुम्ही आणि त्याच्यामुळे तुमचा कमीत कमी 4-5 महिन्यापर्यंत तरी तुमचा जे त्रास होणार आहे, जे दवाखान्यात तुम्ही मेडिकलला जे पैसा घालणार आहे तुम्ही शिन पेन होत आहे, अँकल पेन होत आहे म्हणून, ते तुम्ही त्या फर्स्ट कॉपीच्या जोरात तुम्ही काय ते करा, ते तुम्ही टाळू शकता. आता समजतं मित्रांनो? आणखी काय वाटतं तुम्हाला? हा? कारण पटतात का तुम्हाला? उपाय समजलं का? धन्यवाद सर्वांना.